नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत राबवण्यात येत असलेला उपक्रम इस्रो भारत व नासा अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम इयत्ता 5वी ते इयत्ता 7वीकरिता होत आहे आणि या उपक्रमाच्या अंतर्गत जी निवड चाळणी परीक्षा घेण्यात येते त्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून घटकानुसार नमुना प्रश्नपेढी भाग 15वा आज आपण अभ्यासत आहोत आणि या आजच्या 15व्या भागामध्ये आपण ग्रहण या घटकाविषयी आपण काही प्रश्नांचा या ठिकाणी सराव करणार आहोत. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि सुरुवात करत असताना हा स्क्रीनवरचा आपण पहिला प्रश्न पाहूया. तर प्रश्न क्रमांक 1 आहे, सूर्य, पृथ्वी व चंद्र हे अनुक्रमे एका सरळ रेषेत व एका पातळीत असल्यावरच टिंबटिंब होते. तर सूर्य, पृथ्वी व चंद्र हा असा क्रम असेल तर चंद्रग्रहण त्या ठिकाणी होतं. प्रश्न क्रमांक 2 आहे, खग्रास चंद्रग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी टिंबटिंब मिनिटे इतका असतो. तर खग्रास चंद्रग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी हा 107 मिनिटांचा असतो. प्रश्न क्रमांक 3, चंद्रग्रहण टिंबटिंब होते परंतु प्रत्येक पौर्णिमेला होत नाही. तर चंद्रग्रहण हे पौर्णिमेला होते. वर्षातल्या जेवढ्या पौर्णिमा आहेत तेवढ्या प्रत्येक पौर्णिमेला चंद्रग्रहण होत नाही. काही विशिष्ट पौर्णिमेच्या दिवशी चंद्रग्रहण होत असतं. प्रश्न क्रमांक 4, सूर्यग्रहण पाहताना सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे डोळ्यांना इजा होऊ नये म्हणून काय वापरणे आवश्यक आहे? तर या ठिकाणी सूर्यग्रहण आपल्याला पाहायचं असेल तर आपल्याला ते उघड्या डोळ्याने पाहायचेच नाही, कारण त्या ठिकाणी आपल्या डोळ्यांना इजा होऊ शकते आणि म्हणून मग त्या ठिकाणी आपल्याला खबरदारी म्हणून काय केलं पाहिजे तर काळी काच किंवा विशिष्ट प्रकारची गॉगल्स हे सूर्यग्रहण पाहण्यासाठी आपल्याला मिळतात, तर त्याचा उपयोग त्या ठिकाणी करायचा आहे. प्रश्न क्रमांक 5, सूर्य, चंद्र व पृथ्वी हे अनुक्रमे एका सरळ रेषेत व एका पातळीत असल्यावरच टिंबटिंब होते. तर सूर्य, चंद्र आणि पृथ्वी असा जर क्रम असेल तर सूर्यग्रहण त्या ठिकाणी होत असतं. खग्रास सूर्यग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी टिंबटिंब असतो. हा 6वा प्रश्न आहे, तर त्याचं उत्तर आहे 7 मिनिटं 20 सेकंद, म्हणजेच एकंदरीत 440 सेकंद इतका कालावधी या खग्रास सूर्यग्रहणासाठी लागतो. प्रश्न क्रमांक 7वा, सूर्यग्रहण टिंबटिंब व टिंबटिंब दिसते. तर सूर्यग्रहण अमावस्येला व दिवसा दिसते. प्रश्न क्रमांक 8, चंद्रग्रहण टिंबटिंब व टिंबटिंब दिसते. तर चंद्रग्रहण पौर्णिमेला व रात्री दिसते. प्रश्न क्रमांक 9, सूर्यग्रहणाचे प्रकार कोणते? तर सूर्यग्रहणाचे एकूण 3 प्रकार आहेत मित्रांनो. त्यातला पहिला आहे खग्रास सूर्यग्रहण, खंडग्रास सूर्यग्रहण आणि तिसरा येतो कंकणाकृती सूर्यग्रहण.
प्रश्न क्रमांक 10वा, चंद्रग्रहणाचे प्रकार कोणते? जे चंद्रग्रहणाचे दोन प्रकार आहेत, खग्रास चंद्रग्रहण व खंडग्रास चंद्रग्रहण. प्रश्न क्रमांक 11, जेव्हा सूर्यबिंब चंद्रामुळे पूर्णपणे झाकले जाते तेव्हा कोणत्या प्रकारचे ग्रहण होते? तर खग्रास सूर्यग्रहणाची ही स्थिती आहे. प्रश्न क्रमांक 12, जेव्हा सूर्यबिंब चंद्रामुळे पूर्णपणे झाकले जात नाही तेव्हा कोणत्या प्रकारचे ग्रहण होते? तर त्यावेळेस खंडग्रास सूर्यग्रहण होत असतं. प्रश्न क्रमांक 13, जेव्हा सूर्यबिंब मधोमध चंद्रामुळे झाकले जाते व सूर्याची तेजस्वी कडा दिसते तेव्हा कोणत्या प्रकारचे ग्रहण होते? आणि ही परिस्थिती जी आहे त्या परिस्थितीला कंकणाकृती सूर्यग्रहण असं म्हटलं जातं. तर प्रश्न क्रमांक 14वा आहे, पृथ्वीच्या सावलीत पूर्ण चंद्र आला की कोणत्या प्रकारचे ग्रहण होते? तर हे खग्रास चंद्रग्रहण आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 15, जेव्हा पृथ्वीच्या सावलीत चंद्राचा काही भाग येतो तेव्हा कोणत्या प्रकारचे ग्रहण होते? आणि ही जी परिस्थिती आहे ही खंडग्रास चंद्रग्रहणाची परिस्थिती आहे मित्रांनो. यानंतर प्रश्न क्रमांक 16 आहे, चंद्राच्या मागे एखादा ग्रह किंवा तारा जातो तेव्हा त्या स्थितीला टिंबटिंब असे म्हणतात. तर या स्थितीला पिधान असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 17, चंद्राच्या मागे रोहिणी तारा कधी लपला होता? तर नोव्हेंबर 2016 या दिवशी मध्ये चंद्राच्या मागे रोहिणी तारा हा लपलेला आपल्याला दिसून आलेला होता. प्रश्न क्रमांक 18, एकाच वेळी पृथ्वीवर सर्व ठिकाणाहून ग्रहण पाहता येते का? तर मित्रांनो, ही परिस्थिती आपल्याला पृथ्वीवर सर्व भूभागावरून किंवा सर्व ठिकाणावरून आपल्याला पाहता येत नाही. तर मित्रांनो, ग्रहण या घटकाविषयी असणारे काही नमुनेदाखल प्रश्न आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासलेले आहेत. तर अशाच प्रकारचे आणखी काही प्रश्न या घटकाविषयी असतील तर ते आपण विविध संदर्भ साहित्यातून किंवा संदर्भ पुस्तकातून आपण ते शोधून काढायचे आहेत आणि त्यांचा सराव देखील करायचा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सहभागी झाल्याबद्दल मी आपणाला धन्यवाद देतो आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटनावर देखील प्रेस करून नोटिफिकेशन मिळवा. तर त्याचप्रमाणे या व्हिडिओची यूट्यूब लिंक देखील इयत्ता 5वी ते 7वी तील विद्यार्थी जे या परीक्षेला बसलेले असतील त्यांच्या सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.